नमस्कार, मी adv. vishram Ashokrao Kadam, राहणार सोनसळ, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे शेतरस्ते किंवा शेती वहिवाटीसाठी आवश्यक असणारे शेती अंतर्गत रस्ते. आता शेतकऱ्याला शेतरस्त्याबाबत दोनच समस्यांचा प्रामुख्याने सामना करावा लागतो. पहिली समस्या म्हणजे शेतकऱ्याच्या शेती वहिवाटीसाठी उपलब्ध असलेला रस्ता लगतच्या हिस्सेदारांकडून किंवा लगतच्या भूधारकांकडून अडवला जाणे किंवा त्यामध्ये अडथळा निर्माण करणे. आणि दुसरी समस्या म्हणजे शेतकऱ्याला शेती वहिवाटीसाठी रस्ताच उपलब्ध नसणे. आता ह्या दोन्ही समस्यांवरती संबंधित शेतकऱ्याला त्या त्या संबंधित तालुक्यांच्या मामलेदार किंवा तहसीलदारांकडे विहित कायदेशीर तरतुदीनुसार किंवा विहित नमुन्यात अर्ज करून त्यामध्ये न्यायप्राप्ती करता येते. आता ह्या दोन्ही समस्या वेगवेगळ्या आहेत. ह्या दोन्ही समस्यांच्या अनुषंगाने तहसीलदारांकडे न्याय मागण्याची पद्धत वेगळी आहे का कायदेशीर तरतुदी, कायदेशीर सेक्शन्स, कायदेशीर कलम वेगवेगळे आहेत. आता जी पहिली समस्या असते ज्यामध्ये शेतकऱ्याचा शेती वहिवाटीचा रस्ता, उपलब्ध असलेला रस्ता लगतच्या हिस्सेदारांकडून, लगतच्या भूधारकांकडून अडवला जातो किंवा त्यामध्ये अडथळा निर्माण केला जातो. त्यामध्ये शेतकऱ्याला मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम 5 प्रमाणे संबंधित अडवलेला रस्ता किंवा संबंधित रस्त्यामध्ये तयार केलेला अडथळा काढून मिळण्यासाठी तालुक्याच्या तहसीलदारांकडे मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम 5 प्रमाणे अर्ज करता येतो. त्या अर्जामध्ये शेतकऱ्याला आपला संबंधित अर्ज, ज्या गटामध्ये रस्ता अडवलेला आहे त्याचे सातबारा उतारे, ज्या गटामध्ये तो रस्ता पोचतो किंवा जिथे शेतकऱ्याला जाण्याची आवश्यकता आहे त्या गटाचे सातबारा उतारे, सद्यस्थितीचे काही फोटो किंवा त्या गटाच्या भूमी अभिलेख कार्यालयाकडून मिळणारा टिप्पण नकाशा आणि जे काही अतिरिक्त पुरावे शेतकऱ्याकडे उपलब्ध असतात ते त्या अर्जाला जोडून शेतकरी त्या रस्त्यावर अडथळा काढण्यासाठी मामलेदार कोर्टात कलम 5 प्रमाणे संबंधित तहसीलदाराकडे दाद मागू शकतो. आता जी दुसरी समस्या आहे की शेतकऱ्याला शेती वहिवाटीसाठी किंवा त्याच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध नाही आहे, तर ह्या समस्येवर देखील संबंधित शेतकऱ्याला तहसीलदारांकडे दाद मागता येते, पण त्यामध्ये दाद मागण्याची पद्धत वेगळी आहे, कायदेशीर तरतूद वेगळी आहे किंवा त्यामध्ये काही कायदेशीर वेगवेगळे कलम नमूद केलेले आहेत. आता दुसऱ्या समस्येवरती म्हणजे शेतकऱ्याला त्याच्या शेती वहिवाटीसाठी नवीन रस्ता मंजूर करून घ्यायचा आहे, तर त्यासाठी संबंधित शेतकरी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1969 कलम 143 प्रमाणे नवीन रस्त्याची मागणी घेऊन संबंधित तालुक्याच्या तहसीलदारांकडे अर्ज करतो. त्या अर्जामध्ये देखील शेतकऱ्याचा अर्ज, त्याचे ज्या गटामध्ये त्याला रस्त्याची आवश्यकता आहे त्या गटाचे सातबारा उतारे, सद्यस्थितीचे फोटो, म्हणजे शेती वहिवाटीसाठी रस्ता उपलब्ध नाही हे परिस्थिती दर्शवणारे सद्यस्थितीचे फोटो, त्या जमिनीचा भूमी अभिलेख कार्यालयाकडून मिळणारा टिप्पण नकाशा किंवा अन्य काही तत्सम अतिरिक्त पुरावे जे शेतकऱ्याकडे उपलब्ध आहेत ते सर्व पुरावे शेतकरी गोळा करून संबंधित मामलेदारांकडे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1969 कलम 143 नुसार नवीन रस्त्याची मागणी घेऊन तहसीलदारांकडे अर्ज करू शकतो. आता बऱ्याच वेळा शेतकऱ्यांमध्ये अज्ञानापोटी किंवा त्यांना बऱ्यापैकी माहिती नसल्यामुळे गल्लत तयार होते आणि त्यामुळे शेतकऱ्यांची अडचण होते. बऱ्याच वेळा काय होतं, शेतकऱ्यांचा ज्यावेळी रस्ता अडवला जातो त्यावेळी शेतकरी पुरेशा माहितीअभावी तहसीलदारांकडे कलम 143 प्रमाणे म्हणजे नवीन रस्ता मंजूर करण्यात यावा हे ॲप्लिकेशन घेऊन जातात आणि ज्यावेळी नवीन रस्ताच तिथे शेतकऱ्याला मंजूर नसतो त्यावेळी शेतकरी मामलेदार कोर्टात कलम 5 प्रमाणे म्हणजे शेतामध्ये शेतवहिवाटीच्या रस्त्यामध्ये निर्माण झालेला अडथळा किंवा निर्माण करण्यात आलेला अडथळा काढून देण्यासाठी तहसीलदारांकडे ॲप्लिकेशन घेऊन जातो. दोन्ही समस्यांमध्ये तहसीलदारांकडे ॲप्लिकेशन करण्याची विहित पद्धत वेगवेगळी आहे, कायदेशीर तरतुदी वेगळ्या आहेत किंवा कायदेशीर कलम वेगळे आहेत. चुकीच्या समस्येसाठी चुकीचा अर्ज केल्यामुळे बऱ्याच वेळा शेतकरी तहसीलदार न्यायालयामध्ये केसेस हरतात, त्यांचा न्यायव्यवस्थेवर विश्वास उठतो किंवा त्यांना असं वाटतं की आपल्याला कदापि आता भविष्यात रस्ता मिळू शकणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक प्रकर्षाने गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जर आपला रस्ता अडवला गेला असेल, आधीच अस्तित्वात असलेला रस्ता जर आपला अडवला गेला असेल तर आपल्याला सर्व कागदपत्र जमा करून तज्ज्ञ वकिलांमार्फत मामलेदार कोर्टात कलम 5 प्रमाणे तहसीलदारांकडे अडथळा काढून देण्यासाठी अर्ज करायचा आहे. आणि जर आपल्याला शेती वहिवाटीसाठी रस्ताच उपलब्ध नाही आहे तर संबंधित शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सर्व कागदपत्र जमा करून संबंधित तहसीलदारांकडे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1969 कलम 143 अन्वये नवीन रस्ता मागणीसाठी किंवा नवीन रस्ता मंजुरी करण्यासाठी अर्ज करायचा आहे. आपण अर्ज केल्यानंतर दोन्ही अर्जांमधली काही प्राथमिक प्रोसेस किंवा रिट प्रोसिजर एकसारखीच आहे. आपला अर्ज दाखल झाल्यानंतर संबंधित तहसीलदार जबाबदारांना किंवा सामनेवाला जे आहेत, रिस्पॉन्डंट जे आहेत त्यांना नोटिसेस काढतात, त्यांचं म्हणणं मागवून घेतात. त्यांचं म्हणणं आल्यानंतर स्थळ पाहणी आयोजित केले जाते, त्या ठिकाणी परिस्थितीचा आढावा घेतला जातो, पंचनामा संबंधित परिस्थितीचा केला जातो, अर्जदार जबाबदारांच्या सह्या घेतल्या जातात. त्यानंतर पुढे आर्ग्युमेंट्स होतात, एव्हिडन्सेस पाहिले जातात आणि मेरिटवरती दोन्ही प्रकरणांचा निकाल लावला जातो. पण शेतकऱ्यांनी जर गल्लत करू नये, रस्ता अडवला असेल तर मामलेदार कोर्टात कलम 5 प्रमाणे अर्ज करावा. नवीन जर शेतकऱ्यांना रस्ता पाहिजे असेल तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1969 कलम 143 अन्वये नवीन रस्ता मागणीचा अर्ज करावा, जेणेकरून आपल्याला योग्य पद्धतीने तहसीलदार कार्यालयामध्ये न्याय मिळेल आणि आपली शेतीची वहिवाट सोयीस्कर पद्धतीने केली जाईल. धन्यवाद.